त्यांना सर्वांना नोटीस देऊन मिटिंगसाठी या म्हणून सांगितलेलं सुरुवातीच्या काळामध्ये. त्यावेळेला सुरुवातीचे एक 2-3 घरं होती, त्यांचा अतिक्रमणाचा विषय होता. आम्ही 2 वेळा नोटीस दिली सगळ्या प्लॉटधारकांनी की या आपण अजून एक मिनिट आपण बसूया, चर्चा करूया. तोपर्यंत विषय नव्हता त्यांचा मोजणीचा. नंतर ना
थांबा एक मिनिट, एक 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 मिनिट, मला काय म्हणायचं आहे हो, एक एक मिनिट
ग्रामसेवकांनी जो प्रश्न विचारलाय नाही त्याचं उत्तर तेवढं ग्रामसेवकने द्यावे. चेअरमनने प्रश्न विचारला तो एक मिनिट सर, त्याचं उत्तर द्या तुम्ही.
बघा संदीप, तुम्ही
पंतप्रधान योजनेतनं तुम्ही रस्ता मंजूर केलाय, तिथं रस्ता निम्म्यात सोडलाय, निम्मा केलाय, तो मग रस्ता खुला का केला नाही? तुम्हाला फंड लावायला चालतंय आणि खुला करायला चालत नाही काय? ह्याचं उत्तर द्या फक्त.
असे किती रस्ते आहेत आता अर्धवट पडले गावात?
नाही, हे एकच आहे,
एकच आहे
काय एकच आहे त्या कराड्याला बाबासाहेब कराड्यांचं घर आहे तिथं.
ते एकच मेन आता सध्या. तिथला केला की विषय केला की कुठलं क्वीन ब्लॉक राहिला असं म्हणून खुलं करून घेतलं त्यातनं.
कधी केला? केलं प्रेमला केलं नाही? किती वर्षानं करणार तो कॉन्ट्रॅक्टर?
तो सांगितलंय त्याला करून घ्या की तो पण विषय करून घेणार मी.
हा सांगितलंय की मी बी सांगतोय 10-15 वर्षात करा आता पुढं.
नाही
सगळा खुला जे विषय होता का नाही
अहो संदीप, सांगायला बी काहीतरी लाज वाटायला पाहिजे.
बघा चेअरमन साहेब, तो ज्यावेळी गेलो का नाही आम्ही तो विषय खुला करून घेतला, त्यांच्या तिथं सगळ्या
किती वर्षाचा विषय आहे तो? हा बरोबर आहे, किती वर्षे एखादी गोष्ट
नाही नाही
सगळ्या सेवा हे करून घेतल्या हो.
सांगायची.
नाही नाही काय झालं ते करायचा.
फक्त हे टाकलेलं नाही तिथं, मी मान्य करतो.
अहो ते कॉन्ट्रॅक्टरचं बिल तुम्ही काढलाय का नाही?
आता ते काय
ज्याला वाद म्हटला जाऊ तो रस्ता पुरा करायला पाहिजे का नाही?
आणि बघा ग्रामसेवक साहेब, ते करायचा जो विषय आहे ते तुम्ही इथं आहे सर, 2-3 वर्षानं तुम्ही एखाद्यावर निर्णय घेणार काय? लोकांनी काय करायचं?
त्या वेळेस वाद मिटला नाही हो.
अहो मिटल्यानंतर काय केलं
अहो असं कसं,
हे बघा ते
तुम्ही?
असं कसं
आता मिटून एक वर्ष होऊन गेलं,
प्लॉट धारक
होय राहुल?
आता मिटलाय की.
हा
फक्त तिथं ब्लॉक आणि हे
मिटून एक वर्ष झालं, मग त्या कॉन्ट्रॅक्टरचं बिल
नाही
बसलेलं नाही ते मान्य आहे.
कसं दिले? किती मोजपट्टीवर दिले?
ते तेवढं ड्रॉप करूनच घेतले होते चेअरमन साहेब. ते ड्रॉप केला मधला पीस, तेवढं काम झालं नाही, बाकी पीस कॉन्ट्रॅक्टरला बिल कसा काढला तुम्ही?
मग आता एवढं ते ड्रॉप केलेल्या पीस करायला पंचायतीकडे पैसे पण नाही.
नाही नाही करूया म्हणून सांगितलं की मग
नाही धरले त्यांना ते आता धरलेलं आहे
आता नाही,
करून घे म्हणलं.
ते आता या 15-20 तारखेला धरलंय प्लॉट.
आत्ता दिलाच ना राहुल.
आता धरला असं नको हो.
कुठला बी रस्ता राहून तुम्ही करताना रडाशी आहे. मी बेलेंचा अर्ज दिला, माणूस मरून गेला आता वर. काय उत्तर दिलं तुम्ही त्याला?
ते पायपा घातलेलं, पायपा टाकल्या ते
काय उत्तर दिलं मला तेवढं सांगा. ग्रामसेवक, गावातले सगळे, हा तर मूळ प्रश्न हा आहे, पण गावातल्या प्रत्येक प्रश्नावर तुमची हीच कारवाई आहे. 8 महिने झाले मी अर्ज देऊन ते माणूस मेला, काय उत्तर दिलं तुम्ही त्यावर? मी म्हणतो तुमचं बरोबर आहे म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा ना.
मग सांगितलं त्यांनी तुम्ही वैयक्तिक घातलेल्या होत्या पायपा त्याने, त्यामुळं
त्याने वैयक्तिक घातलेल्या होत्या पाईप, आम्ही काय ग्रामपंचायत मार्फत.
अहो वैयक्तिक घातले, मी उद्या घालू का इथं वैयक्तिक?
नाही ते उत्तर त्यांना पाहिजे होतं. कसं तिथं घातलं
पंचायत दारात घालू वैयक्तिक? वैयक्तिक म्हणजे कुणाला कुठे बी घालायला बरोबर की गावात?
वैयक्तिक घातल्या
काय तो रोड किती आहे, ती गटार कुठं आहे, काय आहे त्याचं काय तुम्ही बघताय का कुठं गावात?
चेअरमन साहेब माप टाकलेली की तुम्ही.
बरं मला ठिकाणी
अहो हे सगळ्या विषयांचा आउटपुट निघालाय तो आता तिथं निघालाय, लक्षात ठेवा. माळावर
कोण ऐकत नाही हो.
त्याच्यामुळं हे धाडस केलं त्यांनी रोडमध्ये कंपाऊंड
कोण कोणाला कुठं विचारत नाही गावात अशी अवस्था आहे.
बघा त्यांना
करायचं.
ह्या प्रत्येक विषयाचं जे आउटपुट आहे ते माळावर
ज्यावेळी नोटीस दिली त्यांना अर्ज दिलं
ग्रामपंचायत
निघालं,
त्याचं म्हणणं
निष्कर्ष आहे म्हणून हे धाडस केलं तिने.
बघा
200 वर्षाचा रस्ता आहे.
कोण विचारत नाही, पंचायतीचा विषयच नाही आहे.
तुम्हाला सांगतो, परत विषय ऐकून घ्या. चेअरमन साहेब ज्यावेळी त्यांनी मोजणी केली त्याला ऐकलं का नाही?
बरं अनेक सांगतो का तुम्ही इकडे एक मिनिट संदीप, तुम्ही ग्रामपंचायतवाले आम्हाला असं उत्तर देत आहे की तिकडली लोक येत नाहीत म्हणून आम्ही गप्पच बसायचं.
नाही नाही तसं काय विषय नाही.
तुम्ही लोकांची अपेक्षा करू नका. तुम्हाला निवडून लोकांनी कसं दिले गाव सांभाळायला.
हे बघा
एखाद्या घरात जसं कुटुंब प्रमुख असतो आणि घर सांभाळतो तसं तुम्ही ग्रामपंचायत सांभाळायला पाहिजे. तिथं माणसाची गरज नाही. तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये जाऊन का अडवलं नाही?
हे बघा, सुरुवात
बरं, तुमच्या ते अधिकारात येत नाही, मग तिथं पायपा बिपा कशाला टाकला तुमच्या ग्रामपंचायतच्या?
कर भरतोय की आम्ही, येत नाही कसं?
हा बदल ग्रामपंचायत
हा.
सर आहे,
अधिकारी येत
कर भरतोय,
सगळं आहे,
नाही.
दोन्हीकडे पायपा टाकलेल्या आहेत,
मग तोच मुद्दा मी विचारला,
सगळं आहे. बघा
दोन्हीकडे लाईटचे पोल आहेत.
अधिकारात येत नाही तुम्ही रस्ता कसा करायला लागलाय?
तुमच्या.
एवढं होऊन अतिक्रमण म्हणतात.
कुठं आहे त्याच्याकडे प्रश्न?
आणि सगळ्यात
दोन्हीकडे लाईटचे पोल
ते
काय माहिती काय,
आहेत, दोन्हीकडे दोन पाईपलाईन ग्रामपंचायतीने केलेली आहे.
अधिकारात येत नाही की नाही, तर त्या सिद्धेश्वर नगरमध्ये पोट रस्ता, तुम्ही पोट रस्ता कुठल्या अधिकारावर केला तुम्ही?
हा.
ते शेतीत नाही काय? पोट रस्ता तुम्ही सिद्धेश्वर नगरमध्ये तुम्ही केलाय की नाही? मग ते येत नाही का तुमच्या अखत्यारखाली?
बरं, तुमचा डांबरी रस्ता आता तिथे उकरून टाकलाय, बरोबर आहे?
होय.
बघितलंय का ते? तर त्यावर मी तुम्हाला काय कारवाई करता येत नाही.
त्याच्यावर तुम्ही काय केलं?
म्हणजे कोणी बी रस्ता कुठे बी उकरला.